पतीचे विवाहबाह्यसंबध, पत्नीने डिव्होर्स मागितला, नवऱ्याने चेहऱ्यावर ॲसिड फेकलं. मुंबईतील एक धक्कादायक घटना आपल्या समोर येते आहे. मालवणी येथे 34 वर्षीय व्यक्तीने आपल्या पत्नीच्या चेहऱ्यावर ॲसिड फेकल्याचा प्रकार समोर आला आहे. या हल्ल्यानंतर जखमी महिलेला कूपर रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून तिच्यावर उपचार सुरू आहेत आणि या प्रकरणी पोलिसांनी पतीविरोधात गुन्हा दाखल केला असून पतीला अटक केली आहे. पतीच्या विवाहबाह्य संबंधातून वाद झाल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार जखमी महिलेचा 2019मध्ये प्रेमविवाह झाला होता. पती बेरोजगार असून तो अंमली पदार्थांचं व्यसन करत असल्याचं महिलेला समजलं. तसेच पतीचे एका महिलेशी प्रेमसंबंध असल्याचं महिलेला समजलं होतं. त्यामुळे तिने घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला आणि माहेरी निघून गेली. पीडित महिला मागील 3 महिन्यांपासून मालाडमध्ये आपल्या आईकडे राहत होती. बुधवारी सकाळी पती महिलेच्या आईच्या घरी आला. आईच्या घरी आल्यानंतर त्याने महिलेच्या चेहऱ्यावर ॲसिड फेकलं. महिलेच्या चेहऱ्यावर ॲसिड फेकल्याने चेहऱ्यावर जखमा झाल्या. पीडित कुटुंबियांच्या घरात ॲसिड फेकल्यानंतर पतीने हल्ल्यानंतर घटनास्थळावरून पळ काढला. अचानक ॲसिड हल्ला झाल्याने घरातील कुटुंबियांनी मोठ्याने आरडाओरडा केला. जोरदार ओरडण्याचा आवाज ऐकून परिसरातील नागरिकांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली आणि त्यानंतर महिलेच्या आईने तातडीनं पीडित महिलेला कूपर रुग्णालयात दाखल केलं.
मेरा नाम यास्मीन खान है और मेरी शादी को 5 साल हो गया है। लव मैरिज हुआ है मेरा। मेरा एक बच्चा है 3 साल का। हस्बैंड से मेरे बहुत झगड़े हो रहे थे, 3 महीने से कंटिन्यू हमारे बहुत झगड़े हो रहे थे। मुझे मालूम पड़ा कि उसका अफेयर चल रहा है किसी के साथ में। तो जब उसको ये बात मालूम पड़ी तो वो मारा मारी करने लगा, बहुत मारता था घर में कि तेरे को अगर मेरा अफेयर भी है तो तुझे क्या प्रॉब्लम है, बोले तू तेरा देख, तू तेरे बच्चों को लेके पड़ी रहे, बोले घर में तेरा मैं पूरा कर रहा हूँ ना। तो ये बात मुझे अच्छी नहीं लगी, तो मैं अपनी माँ के घर पे आ गई 3 महीने से आके मैं यहीं रह रही थी। तो यहाँ पे भी मतलब मेरी मम्मी के भी घर में आके मुझे धमकी देता था, फ़ोन पे बहुत धमकियाँ दे रहा था कि ऐसा कर दूँगा वैसा कर दूँगा, पर मैं इतना सीरियस नहीं थी वो बात से। तो एक दिन रात में हमारा बहुत झगड़ा हुआ। रात में मैंने उसको कहा कि मैं चौकी में तुझे मिलूँगी कल सुबह पेपर के साथ में, तलाक चाहिए मुझे, मुझे तेरे साथ नहीं रहना है, तू जिसके साथ रह रहा तू उसके साथ रहे, और जो किन्नर के भी साथ तू बैठता उठता, जिसके घर में तू रहता तू उसके साथ ही रहे। तो ये बात उसको सुना तो उसको एकदम गुस्से में तलमिला गया। तो बोला नहीं, बोले मैं तेरे को, बोले अगर तू मेरे साथ नहीं जिएगी तो तेरे को किसी और के साथ भी जीने नहीं दूंगा करके ये बात बोल के उसने फ़ोन रख दिया। रात को फ़ोन रखा तो मेरे को भी नींद नहीं आ रही थी चक्कर में। तो 3:30 बजे हम लोग सोए।
मतलब झगड़े हो गए हमारे बहुत फ़ोन पे और मुझे धमकियाँ दे रहा था वो रात में, तो मैंने इतना सीरियस नहीं ली उसकी धमकी को। मैंने बोला कल सुबह मैं चौकी आऊँगी, कोर्ट में चौकी में तलाक के पेपर लेके आऊँगी तेरे लिए, मुझे साइन करके दे, मुझे नहीं रहने का तेरे साथ, मैं अपना बच्चा लेके मैं अपनी जी लूँगी ज़िंदगी, जॉब वॉब करके मैं। तो ये बात उसको बर्दाश्त नहीं हुई, तो वो सुबह 4 साढ़े 4 बजे से घूम रहा था, वो फिराक में था कि कब दरवाज़ा इनका खुले, कोई बाहर आए तो मैं अंदर जाऊँ। तो मेरा छोटा भाई उठ के खाली बात गया चाय पीने के लिए, 4 सवा 4 साढ़े 4 बजे, साढ़े 4 5 बजे मेरा भाई उठ के चाय पीने के लिए गया बाहर और उसी वक्त वो दरवाजे के अंदर आ गया। आया तुरंत और मतलब हम लोग सब सोए थे, मेरा मोबाइल उठाया, मेरे भाई का मोबाइल उठाया, मेरा जो आईडी प्रूफ वाला पूरा मेरा बैग था वो पूरा बैग उठाया। उसके बाद उसने वो एसिड मेरे मुंह पे डाला। मैं मतलब ऐसे दूसरी तरफ मुंह करके सोई थी बच्चे को लेके, उस वक्त उसने पूरा मेरे मुंह पे डाला, आँख पे, पूरा मुंह पे, पूरे कान में गया एसिड, पूरे मतलब गर्दन वर्दन पे तक पूरा गया है मेरे को एसिड।
दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 9 वाजता आम्हाला कूपर हॉस्पिटल येथून एक संदेश मिळाला की एक महिला ॲडमिट झाली असून तिच्या चेहऱ्यावर ॲसिड सदृश्य काहीतरी द्रव फेकलेला आहे आणि त्यामुळं ती जखमी झालेली असून तिला ॲडमिट केलेलं आहे. सदरची माहिती मिळाल्यानंतर तात्काळ आम्ही तिथे टीम पाठवली. टीम पाठवल्यानंतर सदरच्या महिलेचा डोळा सुजलेला होता, डोळ्याला तिला दिसायला ब्लर होतं आणि चेहऱ्यावर पण तिच्या थोडंसं तिला जलन होत होती. तर त्यामुळं काहीतरी ॲसिड मिक्स असलेला पदार्थ फेकला असण्याची चान्स होते. त्याप्रमाणे तिची ताबडतोब आम्ही स्टेटमेंट रेकॉर्ड केली. स्टेटमेंट रेकॉर्ड करून मालवणी पोलीस ठाणे येथे कलम 124(2) म्हणजे ॲसिड फेकण्याच्या त्या संबंधाने 400 IPC 452 व इतर गुण तिने त्या महिलेच्या भावाचा, महिलेचा आणि शेजाऱ्यांचे 2 फोन पण जबरदस्ती चोरून नेलेले होते. असे ते सगळे सेक्शनखाली गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर सदर आरोपीचा शोध घेत असताना आम्ही गोरेगाव, नालासोपारा सर्व ठिकाणी टीम पाठवल्या होत्या, परंतु त्याचा शोध लागला नाही. दरम्यान टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन करत असताना त्याचं लोकेशन आम्हाला मिळत होतं. त्याच्या आधारे आम्ही नाशिकला एक टीम पाठवून नाशिकला त्याला ट्रॅप केला आणि तिथून त्याला अटक केलेला आहे. अटक करून त्याला मुंबईला आणलं आणि कोर्टासमोर हजर केला असता 30 तारखेपर्यंत त्याला पोलीस कस्टडी भेटलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.